गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळ सकाळ मी आणि पिहू मस्त असं बिस्किटं खात होतो. आणि सिद्धी झोपलीच होती, झोपेतून उठली नाही तर म्हणली मला बिस्किट. तर पिहू फक्त एवढंच म्हणली की बिस्किटं संपली. तर बघा तिने एवढा गोंधळ घातला रडून, मला बिस्किट हवं आणि बिस्किटं होती, तिला नाही दिलं तर कसं होईल.
हा बांधी ना दम ना रिंगा वाजाना काहीच होईना.
त्यानंतर मग घरचं आवरल्यानंतर मग कांदा भरायला गेले.
मग पहिलीला काय झालतं? पहिला काय झालता?
सिद्ध सिद्धीला सुद्धा आवरून वगैरे दिलतं, पण तिला डोकंही चाललं, तिला ते काय पटलं नाही, डोकंही चाललं तसं बांधलं, वाकडाच बो बांधला वगैरे.
मग खाली कसा करायचा?
अशी रडत आली माझ्याकडं.
बर बांधी
कांद्याच्या गोण्या भरीत होतं अर्धी, म्हणजे घरापाशी शेत आहे त्यामुळे वावरात यायला पटकन लागतं.
दे इकडं चल. तिकडं तोंड कर.
त्यानंतर मग संध्याकाळी हा व्हिडिओ संध्याकाळचा आहे. एका दिवशी एवढा हट्ट तिने केले तर तिच्या पप्पांना मला मॅगीच खायची आत्ताच्या आता. तसं आम्ही मॅगी वगैरे तिला काय आणीत नाही घरी एवढं. महिन्याला किराणा जर भरला त्यामध्ये पाच किंवा सात पुढे आम्ही आणीत असतो, कारण की मॅगी एवढी काय चांगली नाही नसते. त्यामुळे तर पाच पुढं आणलं त्यांनी, दोन दिवस दोन दिवसाचं त्यांनी संपवलं. तर हा हट्ट होते तिच्या पप्पा पुढंच करीत आहे. माझ्यापाशी आली असती तिने मार खाल्ला असता, त्यामुळे ती माझ्याकडे आलीच नाही मॅगी. तिला तरी म्हणलं तर मी तुला मॅगी करून देते चल, पण ती माझ्याकडे आली नाही. पप्पालाच म्हणलं, मला तुम्हीच मॅगी करून द्या. आणि वरद मस्त हसत होता. त्यानंतर एक ना पाणी पाहिजे तर मीच पाणी पाजायला घेतलं. मग त्यानंतर मग मॅगी काय शिल्लक नव्हती, मग पिहूच्या काकांनी मॅगी आणली, मग त्यांना करून दिली तिला.
बस का? आ
मग करून दिल्यानंतर सुद्धा मलाच पाहिजे सगळी, त्या दोघींना द्यायची नाही, वरदला आणि पिहूला द्यायची नाही, तर तिला दिलेली आहे.
तुम्हाला तिघ तिघांना
दोघींना बघ केवढी एवढी दिली, तिला जास्त दिले. ती एवढी हट्टी आहे की घर डोक्यावर घेत असते. आणि मॅगी दिली तर कुठं बसू काय करू, गरमच आहे.
आ खाली इथंच बसन खा.
तिला म्हणलं तिथंच बस, नाही तर मार खाशील ना आता.
हा बस. पाणी दे.
तर बघू शकता माझं दूध काढून झालं तोपर्यंत मॅगी घेऊन आलेली होती.
हा. वरद.
ते आता मला दूध काढून घ्यायचं. त्यानंतर हा आहे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ. दुसऱ्या दिवशी सुट्टीच होती तिला शाळेला. तर कांद्याची लावगड होती. आदल्या दिवशी आम्ही रोप उपटीत होतो, दुसऱ्या दिवशी लावगड होती. तर बघा जुड्या बांधून ठेवलेल्या होत्या, तर कशी गोळा करीत आहे. मी लावू का गुणाला आली तर एवढी अशी काम करते ना की नको म्हणलं तर तिला जोर येतो कामाला. मी करू का भांडी घाशीन, कपडे धुईन, आणि जेवढा हट्टी तेवढीच कामाला सुद्धा शानी आहे. तर चला मग तुमच्याकडून असा हट्टी बाळा आहे का नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढल्या अशाच व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा कसे काम करीत आहे. तर बघू शकतो एकटीनेच एवढ्या अशा जुड्या गोळा करून लावलेल्या आहे सगळ्या अशा. तिथे रोपामध्ये असं मिरच्या वगैरे आहे, घास आहे. तर तिला म्हणलं जपूनच.